गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोर तालुक्यातून शिक्षण खात्याला काळीमा फासणारी आणि व्यवस्थेच्या विश्वासावर घाव घालणारी घटना समोर आली आहे. तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी अनिल चव्हाण यांनी एका शाळेच्या तपासणीसाठी थेट 20,000 रुपयांची लाच मागितल्याचा धक्कादायक आरोप करण्यात आलाय. विशेष म्हणजे या लाच मागणीचा थेट व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या प्रचंड व्हायरल होत असून त्यामुळे शिक्षण व्यवस्थेतील भ्रष्टाचार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. परसटोला येथील केवळराम विद्यालयात ही संपूर्ण घटना घडली आहे. माजी शिक्षक राजू केवलराम मेश्राम यांच्यासह शाळेच्या प्रतिनिधींनी स्पष्ट केलं आहे की गट शिक्षणाधिकारी अनिल चव्हाण यांनी तपासणीसाठी सुरुवातीला तब्बल 25,000 रुपयांची मागणी केली होती. चर्चेनंतर ती रक्कम 20,000वर आली आणि त्यापैकी 5,000 रुपये आधीच देण्यात आले. मात्र उर्वरित रक्कम न मिळाल्याने चव्हाण यांनी संतप्त होत आपला रोष दाखवत थेट पैशाचं पाकिट खाली आपटत धमकी दिली. पूर्ण पैसे घेऊन या तेव्हाच फाईलवर सही होईल, अन्यथा काहीही होणार नाही. या घटनेचा थेट व्हिडिओ पुरावा सध्या सोशल मीडियावर वेगानं पसरत आहे. यामुळे शिक्षण सेवक, पालक आणि सामान्य जनतेमध्ये संतापाची लाट उसळली. एकीकडे सरकार गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या गप्पा मारतं तर दुसरीकडे शिक्षण विभागातील अधिकारी लाच घेत असल्याचा आरोप झाल्यावर विश्वास कसा ठेवावा? एका शाळेच्या फाईलवर सहीसाठी 20,000ची मागणी म्हणजे इतर शाळांमध्ये काय सुरू आहे हा प्रश्न जनतेला अस्वस्थ करतोय. सध्या हा व्हिडिओ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे सादर करण्याची प्रक्रिया सुरू असून लवकरच संबंधित व्यक्तीकडून लेखी तक्रारी दाखल केली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र अद्याप गट शिक्षणाधिकारी अनिल चव्हाण यांचं कोणतंही स्पष्टीकरण समोर आले नाही. त्यांनी ही मागणी कबूल केली आहे का? ते सध्या कुठे आहे? प्रशासन याकडे गांभीर्यानं पाहणार आहे का? असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहे. शिक्षण व्यवस्था ही विद्यार्थ्यांच्या भविष्याशी थेट जोडलेली आहे. या व्यवस्थेत भ्रष्टाचाराचे असे उघड रूप दिसत असल्यास पालक आणि शिक्षकांनी कोणावर विश्वास ठेवायचा? लाच दिल्याशिवाय शिक्षण संस्थेची काम होणार नाहीत का? शिक्षकांवर दबाव टाकून पैसे उकळणं हे अधिकाऱ्यांचे नवे शस्त्र बनत आहे का? शासन, शिक्षण मंत्री आणि जिल्हा प्रशासन यावर कोणतीही कठोर कारवाई करणार आहे का? समाजाचा रोष प्रचंड आहे. लोक मागणी करत आहे की अशा भ्रष्ट अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबन होऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा, नाहीतर शिक्षण व्यवस्थेचा पुरता बोजवारा उडेल. व्हिडिओ पुरावा हाती असूनही जर कारवाई झाली नाही तर हे एक भयानक संकेत ठरेल. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदागवळी, गोंदिया.
एकटाच नाही हो, एकटा पाहून आले तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे, तेच नाही टाकले.
तिथे सध्या फक्त पाच आहे तिथं बाकी.
पगार टाका.
म्हणजे आता नेऊन द्यायच्या तहसीलला तिकडे हे घ्या, ते पटकन घेऊन आणा ते तिथे पाकिट भरून द्यायचं नाही तर मी तुमच्या शाळेत आलोच तर काही असं एवढ्या एवढ्या घाईनं मी एवढा हे करत आहो, तर काही आहे का नाही त्याची हे माझ्याजवळ राहिले तर मी पटकन देऊन नसतो नाही हो.
आपण असं पगार नाही केला ना. पगार वाल्या.
ठेवा ते, ठेवा ठेवा, आणा पटकन माझ्याकडे. काही प्रॉब्लेम नाही पाहिजे. या म्हणून ते द्यायचं आहे. पाऊस तर या मॅडम. हा.